I News.
Satana नगरपालिकेच्या चतुर्वार्षिक करवाढीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय वातावरण पुन्हा एकदा चांगलेच तापले आहे. माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी नुकताच माध्यमांद्वारे दावा केला होता की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्तक्षेपामुळे satana नगरपालिकेच्या करवाढीला स्थगिती मिळाली आहे. मात्र हा दावा खोटा असल्याचे स्पष्ट करत नगर परिषद प्रशासनाने या दाव्याला फेटाळून लावले आहे. नगरपालिका मुख्याधिकारी ज्योती भगत यांनी दिलेल्या माहितीनुसार satana शहरातील मालमत्ताधारकांवर नियमानुसार चतुर्वार्षिक करवाढ लागू करण्यात आली आहे. नागरिकांकडून आलेल्या हरकतींची सध्या सुनावणी सुरू असून त्यानंतर अंतिम निर्णय जाहीर केला जाणार आहे. या प्रक्रियेच्या दरम्यान करवाढ स्थगित झाल्याचा कोणताही आदेश शासनाकडून प्राप्त झालेला नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले.
जी करवाढ आहे ती लावलेली आहे. त्यानंतर 119ची नोटीसला 119च्या हरकती सूचना मागून आपल्याकडे काही आता हरकती सूचना दाखल झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुनावण्या होतील. नगर रचनाकार यांच्या अध्यक्षतेखाली त्याच्या सुनावण्या होतात, काही स्वीकारल्या जातील, काही फेटाळल्या जातील. त्यानंतर जी काही यादी येईल त्यानुसार करवाढ लागू होईल.
या पार्श्वभूमीवर माजी नगराध्यक्ष मोरे यांनी नागरिकांसमोर केलेला स्थगितीचा दावा खोटा ठरल्यामुळे त्यांच्यावर तीव्र टीका टिप्पणी होत आहे. माजी नगरसेवक मनोज सोनवणे यांनी म्हटले की वर्तमानपत्रात करवाढी संदर्भात पालिका प्रशासनाने जाहिरात प्रसिद्ध करून करवाढी संदर्भात हरकती नोंदविण्यासाठी करदात्यांना मुदत दिली होती. 2 दिवसातच मुख्यमंत्र्यांनी करवाढ रद्द केल्याच्या बातम्या झळकल्यात, त्यामुळे नागरिकांनी हरकती घेणे थांबवले. मुख्यमंत्र्यांकडून कर स्थगितीचा कोणताही आदेश पारित झाला नसल्याचे पालिका प्रशासनाकडून जाहीर झाले. नागरिकांना हरकती नोंदवण्यापासून माजी नगराध्यक्ष सुनील मोरेंनी वंचित ठेवले, असा स्पष्ट आरोप माजी नगरसेवक मनोज सोनवणे यांनी केला आहे.
satana शहरातून जे मागे गेल्या एक महिन्यापासून घरपट्टी वाढीला विरोध केला होता, नळपट्टी वाढीला विरोध केला होता, परंतु तसं कुठंतरी माजी नगराध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देऊन पूर्ण शहरवासियांना एक बातम्या प्रसिद्ध केल्या की मी घरपट्टी वाढीला स्थगिती आणली आहे.
अशा कुठल्याही प्रकारची स्थगिती नगरपालिकेपर्यंत आजपर्यंत मिळालेली नाही आणि सदर घरपट्टी वाढ ही प्रशासकीय नियमाप्रमाणे, चतुर्वार्षिक नियमाप्रमाणे आज रोजी सटाणा शहराला वाढीव घरपट्टी, नळपट्टी ही लागू केलेली आहे, असा खुलासा आज आम्हाला मुख्यमंत्री, आपलं मुख्य अधिकारी मॅडम यांनी दिलेला आहे. सटाणा शहरवासियांना गाफील ठेवून कुठंतरी मी काहीतरी करतो आहे असं एक भासून मी शहराला घरपट्टी वाढीला स्थगिती मुख्यमंत्र्यांकडून आणली आहे असा केविलवाणा प्रयत्न श्री मोरे यांनी केलेला आहे आणि शहरवासियांची एक फसवणूक केलेली आहे. जुने फोटो टाकून तुम्ही किती वेळा शहराला चुत्या बनवला आणि शहरवासियांना तुम्ही किती वेळा खोटं बोलाल असं माझं ते थेट त्यांना आव्हान आहे. तुम्हाला घरपट्टी वाढीला विरोधच करायचा होता तर आज रोजी ज्या आम्ही हरकती नोंदवून घेतलेल्या आहे जनतेच्या, या हरकती ज्यांच्या ज्यांच्या नगरपालिकेला प्राप्त झालेल्या आहे त्यांच्यावर मॅडम म्हणतायत की विचार करून आम्ही ती घरपट्टी कमी करण्याचा प्रयत्न करू, परंतु ज्यांनी हरकती नोंदवलेल्या नाही त्यांचा कुठलाही विचार न होता ही घरपट्टी वाढ ही लागू झालेली आहे असा आज खुलासा मुख्याधिकारी मॅडम यांनी आज आम्हाला दिलेला आहे. आणि शहरवासियांनी कुठल्याही प्रकारची स्थगिती नसलेल्याचा एक स्वतःला एक नोंद करून घ्यावी की आपला फसवणूक करणारा एक नेता गावात फिरतो आहे आणि तो आपली फसवणूक करतो आहे. त्याच्या कुठल्याही बातम्यांना प्रसिद्ध केलेल्या कुठल्याही विश्वास ठेवू नका. स्वतः घरपट्टी वाढीला हरकती दाखल करा. केलेल्या नसतील तर कुठंतरी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना विनंती करून पुन्हा त्याला मुदत वाढ घेऊ. आणि विनंती आहे की तुम्हाला घरपट्टी मालमत्तासाठी किंवा नळपट्टीसाठी आज रोजी आज वाढ झालेली आहे याची एक आपल्याला मी फक्त या निवेदनाद्वारे कळू इच्छित आहे.
दरम्यान माजी आमदार संजय चव्हाण, माजी नगरसेवक मनोज सोनवणे, मुन्ना शेख, शहराध्यक्ष भारत काटके, सुमित वाघ, प्रेम राणा मगर यांनी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेऊन नागरिकांना करवाढीविरोधात हरकती दाखल करण्यासाठी अधिकची मुदत देण्यात यावी अशी मागणी केली आहे. शहरातील नागरिकांमध्ये माजी नगराध्यक्षांच्या वक्तव्यामुळे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. एकीकडे नगरपालिका प्रशासनाने करवाढ लागू केल्याचे स्पष्ट केले असताना दुसरीकडे स्थगितीचा प्रचार होत असल्याने सामान्य नागरिक संभ्रमित झाले होते. यामुळेच आता शहरात पुन्हा एकदा श्रेयवादाचे राजकारण आणि पक्षीय कुरघोडी उफाळून आली आहे. करवाढीमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावर थेट आर्थिक भार पडत असताना त्यांची गैरसोय निवारण करण्याऐवजी राजकीय स्टंट करून दिशाभूल केली जात असल्याबाबत नागरिकातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
I News.